अ, नमस्कार. फिनोलेक्स इंडस्ट्रीज लिमिटेड गेल्या पस्तीस वर्षापासून वारकऱ्यांची सेवा करत आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, गजानन महाराज, निवृत्तीनाथ महाराज आणि स- अ, मुक्ताईबाई ह्या सर्व पालख्यांमधून जे वारकरी अ, पंढरपुरात येत असतात त्या वारकऱ्यांना आपण पी पी बॅग्स, रेनकोट या साहित्याचं वाटप करतो. तसेच संध्याकाळी त्यांना जे पटणासाठी हरिपाठ लागतो त्या हरिपाठचं वाटप आपण सर्व ठिकाणी करत असतो. पंढरपूरमध्ये येताना त्यांना पुण्यामध्ये बरीच लोकं सेवा करतात, पण पुण्यानंतर आपण त्यांना मुकुल माधव फाउंडेशन, आमचे सी एस आर पार्टनर आणि ससून हॉस्पिटल यांच्या माध्यमातून मोफत मेडिकल अ, सेवा उपलब्ध करून देतो. तसेच पंढरपूरमध्ये आमचे पा पार्टनर आहेत हरिकृपा डिजिटल श्र बा बडवेश्री बडवेजींच्या माध्यमातून आम्ही पोलिसांच्या संपर्कात आलो. पोलीस हे आपल्याला सेवा करत असतात, तर त्या सेवेच्या प्रत्यर्थ आपण काहीतरी त्यांना देणं म्हणून आपण त्यांना पावसाळ्यात जी वारी येते त्यासाठी त्यांना आपण रेनकोट त्याचे साहित्य पुरवठा केला जातो. तसेच मंदिर समिती आणि पोलिसांना, इवन नगरपालिकेला जे काही सूचना बोर्ड लागतात त्या सूचना बोर्डांचा आम्ही पूर्णपणे येतं त्या सर्वांसाठी लाभ देतो.
पावसाळी किती किती किट तुम्ही वाटप करता साधारण?
अ, रेनकोट हे वारकऱ्यांसाठी आम्ही एक लाख, पी पी बॅग्स हे चार लाख दिले जातात आणि पोलिसांकरता आठ हजार आपण रेनकोटचं वाटप केलं जातं.